नमस्कार मंडळी, रामराम. तर मी आता अर्धापूर ते चाभरा रोड आहे आणि इथून ते लहान गाव आहे जे इथून स्पष्ट दिसतं. तर माहीत नाही शासनालाच का दिसत नाही. जर त्यांचा रोड हा इथून तिथपर्यंत जाऊ शकतो तर हा एवढाच रोड करायला त्यांना काय प्रॉब्लेम आहे? अक्षरशः गावकरी या पाण्यात बसून सुद्धा आंदोलन करून झाले की आमचा रोड दुरुस्त करून द्या. आणि हे बघा, तिथेच रिक्षा थांबते, सगळ्यांना इथून पायी जावं लागतं. तर आता कारभारी पण म्हणतात की तुझ्या गावात रोड नाही आणि तिथं दचक्यांमध्ये मी येत नाही, तुझी तुला इथून चालत जा म्हणून. ते बघा, रिक्षा तिथं सोडून चालली आहे. कोणीही कुठली रिक्षा किंवा काही आतमध्ये यायला तयार नाही आहे. तर शासनाला खरंच आता हा मजाक झाला की कारभारी मला इथं सोडून चाललेत की तू तुझी तुला जा म्हणून. पण शासनाने याकडे लक्ष द्यावं, कारण मौतीला सुद्धा कोणी येत नाही आहेत आमच्या गावामध्ये. इतकी बेकार परिस्थिती आहे की इथून तिथपर्यंत चालत जावं लागतंय म्हणून. आणि या रोडचा निधी ऑलरेडी मंजूर झालेला आहे, तर कृपया जे काम आहे ते करून घ्या, कारण निधी मंजूर झालेल्याचा बोर्ड सुद्धा आहे इथे.